Raigad आणि Nashik च्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला सरकारकडून स्थगिती देण्यात आलेली आहे. अवघ्या 24 तासाच्या आत या नियुक्त्यांना स्थगिती देण्यात आलेली आहे. पालकमंत्र्यांच्या नियुक्त्यांवरून महायुतीमध्ये वाद निर्माण झाल्याची चर्चा त्यानंतर रंगू लागलेली आहे. Raigad चं पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना दिल्यानंतर गोगावले समर्थक नाराज झालेले होते, तर Nashik चं पालकमंत्रीपद गिरीश महाजनांना दिल्यानंतर दादा भुसे यांनी जाहीर नाराजी व्यक्त केलेली होती. भांडा सौख्य भरे अशा प्रकारची महायुतीमध्ये सध्या स्थिती आहे, अशा प्रकारची टीका त्यानंतर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे.
ही सगळी परिस्थिती पाहून आता सरकारलाच जनता स्थगिती देईल असं मला वाटायला लागलं आहे. काय चाललंय सावळा गोंधळ? प्रत्येक ठिकाणी भांडण, पालकमंत्री नेमताना, मंत्री नेमताना, सरकार गठन करताना भांडणच भांडणं. नांदा म्हणजे सौख्य बरे म्हणतात, आता भांडा सौख्य बरे अशी म्हणायची पाळी आली आहे. भांडा आणि महाराष्ट्राचं वाटोळं करा. बदलत आहेत आता काही वेळेस, पुन्हा पुढच्या वेळेस तुम्हाला बघायला मिळेल. आता पालकमंत्री बदलले, उद्या मंत्री बदलायची पाळी येईल, परवा उपमुख्यमंत्री बदलायची पाळी येईल, नंतर मुख्यमंत्री बदलायची पाळी येईल. बदला, बदलते जाओ, महाराष्ट्राचं वाटोळं करत जा.
मुख्यमंत्र्यांनी एका जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलेलं आहे. मुख्यमंत्री तसे राज्याचे पालक आहेत. पालकमंत्री कशासाठी केलेले असतात? त्या जिल्ह्याचं नियोजन, त्या जिल्ह्याकडे बारकाईने लक्ष ठेवणार. तर मुख्यमंत्र्याचं तर राज्याकडे लक्ष आहे. आणि मग तुम्ही राज्याचे पालक असताना एका जिल्ह्याचं पालकमंत्री का व्हावं वाटतं हे कळालं नाही मला. समजा कोणी एखादा मंत्री पालकमंत्री जर झाला असता तर तो काय मुख्यमंत्र्याचं ऐकत नाही असा त्याचा अर्थ होतो का? तर नाही होत. मुख्यमंत्र्याचं मंत्र्यांना ऐकावंच लागतं. त्यामुळं सहपालकमंत्रीपेक्षा आश्चर्य असं आहे, तुम्ही लोकही त्याच्याकडे लक्ष देत नाही की मुख्यमंत्र्याला पालकमंत्री व्हावं लागतं. अरे मुख्यमंत्री काही करू शकतो ना या राज्यात, त्याला पालकमंत्री व्हायची गरज काय कोणत्या राज्याचं, कोणत्या जिल्ह्याचं?
मागणी तर आमची आहेच. आमच्याकडे 7 आमदार आहेत, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे मेजॉरिटी नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहे त्यांना पालकमंत्री मिळावं अशी सर्वसाधारणपणे अपेक्षा आहे. परंतु अपेक्षा जरी असली तर निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. मुख्यमंत्री त्यावर योग्य तो निर्णय घेतील.
पण आपण पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहात तशी आपण मागणी केलेली आहे?
नाही, माझा पक्ष निर्णय घेईल. मी मागणी कशी केली नाही, काही नाही. माझा पक्ष सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना संपूर्ण अधिकार आहे. ते जे निर्णय घेतील तो मला मान्य.
तुम्हाला जे पालकमंत्री पद दिलेलं आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
मी समाधानी, मी पूर्ण कुठल्या कामावर समाधानी.
खरं तर तीन पक्ष जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला त्यांच्यामध्ये समन्वय साधत असताना काही गोष्टी होत असतात. आपण जेव्हा बघतो की एका कुटुंबामध्ये जर तीन भाऊ असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा कधी थोडंसं इकडचं तिकडे होतं. हा अगदी म्हणजे आमच्या तीनही पक्षांमधले जे नेते आहेत, मला वाटतं की ते अतिशय समन्वय साधून आणि समंजसपणानं यावरती मार्ग काढतील. दादाजी भुसे साहेब हे शिवसेनेचं एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं राज्याचीही जबाबदारी पार पाडली त्यामुळे नक्कीच त्यांच्याही नेतृत्वाला न्याय मिळेल अशा पद्धतीची आशा एक शिवसैनिक म्हणून आम्हाला वाटते.
भरत शेठ गोगावले साहेबांचा Raigad पालकमंत्रीपदाचा, तर त्या बाबतीत सुद्धा आपण पाहिलं असेल तर कालच सुधारित आदेश म्हणजे पालकमंत्री Raigad आणि माननीय पालकमंत्री Nashik या संदर्भामध्ये स्थगिती माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या आदेशाला या ठिकाणी दिलेली आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय सध्या दावोस दौऱ्यावरती आहेत. ते दावोस दौऱ्यावरनं परतल्यानंतर माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा हे एकत्र बसतील आणि नक्कीच Raigad आणि Nashik च्या बाबतीत ते माननीय मुख्यमंत्री परदेश दौऱ्यावरनं परत आल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा समन्वयातनं चर्चा करून निश्चितपणे मार्ग निघेल.